नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्या अंतर्गत विविध पदांसाठी विविध संवर्गांसाठी सरळ सेवा भरतीची जाहिरात देऊन परीक्षा घेण्यात आलेली होती. या परीक्षेचा निकाल जो आहे तो जाहीर करून कागदपत्र पडताळणी घेण्यात आलेली होती. यासाठीचा कागदपत्र पडताळणीचा दुसरा टप्पा जो आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. याबद्दलचं जाहीर निवेदन जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे याबद्दलची. यानुसार पाहू शकता, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या अंतर्गत उमेदवारांच्या कागदपत्रे पडताळणीचा दुसरा टप्पा राबवण्याबाबत जाहीर निवेदन देण्यात आलेलं आहे. यानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिका आस्थापनेवरील गट ब आणि गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेश आणि भरणेकामी वर्तमानपत्रात प्रसिद्ध केलेल्या जाहिरात क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी दोन हजार बावीस मधील उद्यान अधीक्षक आहे, वृक्ष उद्यान निरीक्षक, हॉर्टिकल्चर सुपरवायझर या पदांचे कागदपत्र पडताळणीचे वेळी उमेदवारांकडून प्राप्त झालेल्या अनुभवाच्या प्रमाणपत्रांची पडताळणी करणे कामी, तसेच आरोग्य निरीक्षक पदाकरता प्राप्त झालेल्या विविध संस्थांकडील स्वच्छता निरीक्षक पदविकेबाबत पडताळणी करण्याबाबत वाढील कालावधीची आवश्यकता असल्याबाबत, तसेच उद्यान विभागाकडील पदांचे अनुभव प्रमाणपत्र स्वच्छता निरीक्षक पदविकेबाबत पडताळणी झाल्यानंतर या पदांकरता उमेदवारांची निवड व प्रतीक्षा यादी मनपाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याबाबत जाहीर निवेदन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यानुसार उद्यान विभागाकडील पदांचे अनुभव प्रमाणपत्र व स्वच्छता निरीक्षक पदविकेबाबत पडताळणी करण्याकरता उमेदवारांना दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात आलेले होते. उद्यान अधीक्षक, वृक्ष उद्यान निरीक्षक, हॉर्टिकल्चर सुपरवायझर या पदांच्या अनुभव प्रमाणपत्रांची तसेच आरोग्य निरीक्षक पदाच्या स्वच्छता निरीक्षक पदविकेबाबत पडताळणी झालेली आहे. कागदपत्रे पडताळणी नंतर वरील पदांची निवड सूची तयार करणे कामी जे आहे पर्याप्त मात्रेत उमेदवार उपलब्ध होत नाहीत. निवड तथा प्रतीक्षा यादीवर उमेदवार उपलब्ध होणे आवश्यक असल्याने उमेदवारांच्या कागदपत्रे पडताळणीचा दुसरा टप्पा राबवण्यात येत आहे. यानुसार पिंपरी चिंचवड मनपा संकेतस्थळावर दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जाहीर निवेदनाद्वारे प्रसिद्ध केलेल्या उद्यान अधीक्षक, वृक्ष उद्यान निरीक्षक, हॉर्टिकल्चर सुपरवायझर, आरोग्य निरीक्षक या पदांच्या गुणवत्ता यादीवरील गुणानुक्रमे उपलब्ध असलेल्या पुढील उमेदवारांस कागदपत्र पडताळणी कामी बोलवण्यात येत आहे. यासाठीची जी यादी आहे, म्हणजेच जी सिलेक्शन यादी आहे, कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. या लिंकमध्ये, या पी डी एफमध्ये डिटेलमध्ये खाली देण्यात आलेली आहे. या पी डी एफ लिंकची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. डाउनलोड करून तुम्ही विस्तारित माहिती चेक करू शकता. यानुसार पाहू शकता, उद्यान अधीक्षक, वृक्ष उद्यान निरीक्षक, हॉर्टिकल्चर आहे, सुपरवायझर आणि आरोग्य निरीक्षक या पदांवरील उमेदवारांची निवड आणि प्रतीक्षा यादी तयार करण्यापूर्वी ऑनलाईन फॉर्ममध्ये भरलेल्या माहितीचे कागदपत्रांची पडताळणी करणे कामी गुणानुक्रमे संभाव्य निवड क्षेत्रात येणाऱ्या उमेदवारांचे वय, शैक्षणिक अर्हता, अनुभव, जाती प्रवर्ग, समांतर आरक्षण इत्यादी विषयक कागदपत्रांची पडताळणी होणे आवश्यक आहे. त्याकरता जो शासन निर्णय आहे त्यानुसार उमेदवारांना बोलवण्यात येत आहे. यानुसार उमेदवारांची पदानिहाय यादीसोबत प्रपत्र अ मध्ये महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानुसार उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले मुंबई पुणे हायवे हा जो ॲड्रेस आहे, ॲड्रेस देण्यात आलेला आहे. या ॲड्रेसवर सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहायचं आहे. ज्यांची नावं जी आहेत या कागदपत्र पडताळणीसाठी जाहीर करण्यात आलेली आहेत ते चेक केले जाऊ शकतात. त्या उमेदवारांना सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या ॲड्रेसवर कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहायचं आहे. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी करता येताना प्रपत्र ब मध्ये नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हतेची मूळ कागदपत्रे, त्याचबरोबर क मध्ये नमूद केल्याप्रमाणे मूळ अनुभव प्रमाणपत्राची पडताळणी करणे कामी सक्षम प्राधिकाऱ्याने शैक्षणिक अर्हता आणि अनुभव प्रमाणपत्र साक्षांकित केलेला एक संच सोबत आणणे आवश्यक आहे. त्याचबरोबर डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते जी यादी देण्यात आलेली आहे. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी ही जी कागदपत्र पडताळणी आहे ती घेतली जाणार आहे. त्याचबरोबर इथे जी कट ऑफ आहे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उमेदवारांची निवड झालेल्या उमेदवारांची यादी आहे ती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. पाहू शकता Pimpri Chinchwad municipal corporation grade speciment आहे ट्रीसाठीचं, म्हणजे गार्डन सुप्रिटेंडंट ट्रीसाठीचं ही जी लिस्ट आहे ही लिस्ट देण्यात आलेली आहे. ॲनेक्शर एमध्ये पाहू शकता application number, roll number, candidate name, category आहे, अप्लाइड कॅटेगरी आणि एक्झाम मार्क्स देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जी म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठीची ही पदाचं नाव देण्यात आलेलं आहे ते सुद्धा चेक केलं जाऊ शकतं. त्यानुसार उमेदवारांची यादी जी आहे ती यादी देण्यात आलेली आहे. या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी जे आहे उपस्थित राहायचं आहे सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी. यामध्ये कट ऑफ पाहू शकता, खुला प्रवर्गासाठी एकशे चोवीस आहे अंतिम गुणरेषा कट ऑफ आहे. यानंतर पुढे पाहू शकता दुसरं जे पद आहे गार्डन इन्स्पेक्टरसाठीचं, यासाठीची जी यादी आहे उमेदवारांची, निवड झालेल्या उमेदवारांची यादी, कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांची यादी देण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. गार्डन सुपरवायझर या पदासाठीचा कट ऑफ पाहू शकता एकशे सव्वीस खुलासाठी आहे, सर्वसाधारण महिलांसाठी एकशे चार आणि त्याचबरोबर इतर जातींसाठी सर्वसाधारणसाठी एकशे बारा आहे कट ऑफ. अशा पद्धतीने प्रत्येक पदासाठीची जी विस्तारित माहिती आहे अधिकृत जी पी डी एफ देण्यात आलेली आहे या पी डी एफमध्ये देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत हे प्रपत्र ब आणि क मध्ये देण्यात आलेलं आहे. यानुसार तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याबरोबर असणे आवश्यक आहे. डिटेलमध्ये चेक करून त्या पद्धतीने डॉक्युमेंटची टे चेकलिस्ट तयार करून डॉक्युमेंट बरोबर घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिका दुसरा कागदपत्र पडताळणीचा दुसरा टप्पा सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढच्या ज्या महत्त्वाच्या भरती अपडेट्स आहेत, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.